धावसंख्येची गरज आहे. कठीण वेळ पुन्हा एकदा अगदी या कठीण वेळातून आपल्या संघाला कुठला खेळाडू काढेल हे सुद्धा पाहणे योग्य. प्रमोद आहे या शेवटच्या अंतिम षटकाकरिता स्ट्राईक एंडला. अगदी विजयने सुद्धा चांगला खेळ केला आतापर्यंत. 3 चौकार, एक तिहेरी धाव, एक दुहेरी धाव आणि एक सिंगल. एकंदरीत अगदी त्याचा हा खेळ 18 धावसंख्येचा. आगुटप्प्याची लेन झेल महत्वाचा असेल आणि झेल खाली स्वतः गोलंदाज स्वतःला झोकून दिलं आणि हा झेल कन्वर्ट केलाय. मॅच मध्ये अजून सुद्धा ट्विस्ट आहे, म्हणून म्हटलं की आजचा दिवस थोडासा ट्विस्ट अँड टर्न करीतच राहिलाय. विकेट मिळाली, फलंदाज बाद, विजय जाधव डगाउट. ची गरज आहे. सूरज घाटाळ याला अगदी आपण पाहताय न्यू बॅटर इन, अगदी उशिराने दाखल झालेत मैदानाच्या दिशेने. या खेळाडूकडे सुद्धा ती ताकद आहे, चांगला खेळ तो करू शकतो, परंतु ते सिच्युएशन थोडीशी वेगळी आहे. 5 चेंडू आणि 8 धावसंख्येची गरज आहे. या सिच्युएशन मधून अगदी जर काढता आलं तर नक्कीच एक चांगला खेळ होईल, परंतु प्रमोद याने घेतलेला झेल खूप महत्वाचा होता. बॅक टू the bowler खेळण्याचा प्रयत्न, पुलचा फटका कुठेतरी फसला, टॉपी जुडाला गेलं आणि खूप चांगल्या पद्धतीने घरंगळत अगदी झेलला कन्वर्ट केलं. खूप चांगला झेल अगदी टिपला गेला प्रमोद कडनं. 5 चेंडू 8ची गरज. फुलटॉस आहे, ऑन साईडला खेळला गेलाय, त्या दिशेने पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक त्याच्या हातखंडामध्ये आणखी झेल. वारे फिरायला सुरुवात झालंय. आयुष्यातील वेळ आणि क्रिकेटचा खेळ बदलेल सांगता येत नाही. मॅच मध्ये पुन्हा एकदा टर्न अँड ट्विस्ट, विकेट करता हवा एक सदाबहार गीता हवा. विकेट मिळाले, फलंदाजाला बाद व्हावं लागतंय. हा लोअर फुल टॉस चेंडू होता ज्याला ऑन साईडला खेळण्याचा मानस, परंतु क्षेत्र पूर्णपणे चुकीचं पाहायला मिळालं. इंटू the gap मध्ये खेळणं तितकंच महत्वाचं होतं. एक एंडने प्रमोद आहे. सिच्युएशन आता थोडीशी पुन्हा एकदा तंतोतंत म्हणजे दोघांमय अवस्थेमध्ये बरोबरीच हा सामना सुटत असताना, कारण की आता प्रत्येक चेंडूकडे तुम्हाला दुहेरी धावेची गरज आहे.
योग्य पद्धतीने आतापर्यंत हे बॅटल रंगत असताना म्हणून मी म्हटले की एक धावेची जी झुंज आहे ना, या मॅच मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. येणारे 4 चेंडू 8 ची गरज आहे. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा इथून प्रमोद सुसज्जित होईल. स्ट्राईक एंडला बॅटर यावेळेस नव्याने दाखल झालाय. अनिकेत जाधव आलेत आणि अनिकेतच्या बॅटमधनं हा मोठा प्रहार येईल का नाही? झेल खाली आणखी एक क्षेत्ररक्षक स्क्वेअर लेग सीमारेषा लगत पकडले गेलेत आणि अगदी या मॅच मध्ये पुन्हा एकदा तो टर्न पाहायला मिळाला. सलग 3 चेंडूंमध्ये 3 विकेट्स गेल्यात आणि ही आहे या स्पर्धेची चौथी wicket hat trick. Congratulation Pramod Raut. आजीचं कृत्यकरण. हा सिंगल डबलला प्राधान्य दिलं जात नाही म्हणून.